की कसं आहे सध्या सोलापूरचं राजकारण कसं आहे?
सध्या सोलापूरचं राजकारण बेकार आहे साहेब.
बर.
काय ते महाराज आल्यामुळे सगळं सोलापूरचं राजकारण गढूळ करून ठेवलेलं आहे.
हम्म.
आता नवीन जे काय उमेदवार आहेत आता त्यांच्या ह्याच्यावर सगळं भवितव्य आहे बघा सोलापूरचं. आता आतापर्यंत कोणी काही केलं नाही.
हम्म.
आता जे नवीन जे उमेदवार आहेत खासदार होणार आहे त्यांनी आता भविष्यात काय घडवतील हेच काय सांगता येणार नाही.
हम्म. काय वाटतं सध्या सक्षम उमेदवार कोण वाटतात?
प्रणिती शिंदे आहेत की सक्षम उमेदवार.
बर.
हा, आणि राम सातपुते जो आहे तो आपल्या मतदारसंघातला नाही, तो बाहेरच्या मतदारसंघातला, म्हणजे आपल्याच Solapur जिल्ह्यातला आहे, पण इतर मतदार माढा मतदारसंघातला आहे.
हम्म. बर.
त्यामुळे प्रणिती शिंदेला इथल्या लोकांनी बरेचसे चान्स देण्याची शक्यता आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
राजकारणाबद्दल सांगायचं म्हणलं तरी की सर्व पक्षांचे म्हणजे जे इतर भाजप, काँग्रेस वगैरे हे आमच्या वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकरांची युती न झाल्यामुळे त्यांच्या मतामध्ये भयंकर तफावत आणि मताचा फरक तुम्हाला दिसणार आहे.
हम्म. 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 हम्म.
हे गेल्या दोन हजार एकोणीस सालाला पण याची जाणीव माहिती झालेलीच आहे.
हम्म. हम्म.
तरी देखील त्यांच्या साहेबां साहेबांच्या बरोबर युती करतो म्हणायचे वर्षभर वर्षभरात म्हणजे जसं निवडणुकीचं हे रणधुमाळी चालू झाल्यानंतर आणि शेवटच्या क्षणाला ते आले नाही, ते हट्टी आहेत, आम्हाला ते त्यांचं हे पटत नाही असं म्हणून मोकळं होतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी राहुल गांधी यांना पत्र पाठवतात, उद्धव ठाकरेंना पत्र पाठवतात, त्या पत्राचा कोणी विचार करत नाही.
हम्म. हम्म.
हा, आणि शेवटी त्यांच्यावरच ठपका ठेवायचा.
म्हणजे वंचितमुळे आघाडीला फटका बसेल असं तुम्हाला वाटतंय?
हा, आघाडीला शंभर टक्के फटका बसणार.
बर.
हा.
मग दोन हजार एकोणीस ला स्वतः बाळासाहेब आंबेडकरांनी Solapur loksabha nivdnuk लढवलेली आहे, त्यावेळेस त्यांचा पराभव बऱ्याच मतांनी झाला.
हम्म. पराभव जरी बऱ्याच मतांनी झाला असेल तर मत किती मिळाले होते त्याचा विचार करा ना.
बर.
हा,
म्हणजे एकंदरीत त्या मतांचा आघाडीला फटका आहे.
म्हणजे तुम्ही जर त्या आघाडीला म्हणजे कोणी जर साथ दिली तर तो शंभर टक्के येणार ना.
हम्म. हम्म.
हा, युती करायला कोणी तयारच नाही.
आता जे लोकसभेच्या रिंगणात जे उमेदवार उभा आहेत, काय वाटतं त्यातला कोणता उमेदवार निवडून येईल?
हम्म,
वंचितने सुद्धा उमेदवार जाहीर केलेला आहे.
जाहीर केलेलं आहे.
हम्म. काय वाटतंय सक्षम उमेदवार कोण आहे?
सक्षम उमेदवार म्हणलं तर सोलापुरात प्रणिती शिंदे.
बर.
म्हणजे तुम्ही वंचित बहुजन आघाडीचं काम करत जरी असला तरी सुद्धा तुम्ही शिंदेना सपोर्ट करताय.
हा, कारण एकोणीस हे बघून एकोणीसला जी काय परिस्थिती झाली त्याच्यावरनं आता का होणार नाही?
हा. हम्म.
हा, हे आमचा असं हे आहे, विचार आहे.
हा हा. दोन हजार एकोणवीस ला स्वतः सुशील कुमार शिंदे साहेबांनी निवडणूक लढवलेली आहे.
हो की
त्यावेळेसही त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं.
जावं लागतं.
काय कारण असेल बरं त्या काळचं?
त्या कारण काय माहित आहे का साहेब, ज्या वेळेला त्यांनी मंत्री झाले सुशील कुमार शिंदे, अहो त्यांनी गृहमंत्री झाले, कुठले बाकी सर्व पदाचे त्यांनी भोगले, तर मुख्यमंत्री झाले.
हा. हा.
अहो सोलापुरात काय आहे सांगा जरा. एक मिल चालू केले असते तर ते त्यांनी आज निवडून आले असते ना.
बर.
ही तर सगळे मिल बंद पडले सगळे आणि सगळे मिल भंगार झाले.
हा. हा.
मग ते Solapur लोकांना काय हाय अपेक्षा आहेत रोजीरोटीचाच ना.
हा.
मग जर ते जर केलं असतं तर चाललं असतं ना, निवडून आलं असतं. आणि तुम्ही सगळे गुजर मारवाडी ह्यांनाच तुम्ही सहकार्य करणार, खालच्या लोकांना तुम्ही काय करणार? त्यांचा विचार करता का नाही रोजीरोटीचा?
एकंदरीत सुशील कुमार शिंदे साहेबांनी काही विकास न केल्यामुळे त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं.
समोर जावं लागलं, एवढं निश्चित आहे बघा.
हम्म.
त्यांचे काय त्याच्याबद्दल काय आपल्याकडे बाहेर ही दिले, आपण पत्रकार परिषद केले त्याच्या त्यांच्या ह्याच्याबद्दल की तुम्ही काय काम केलं नाही.
हा. त्यांच्या कामाबद्दल.
हा, त्यांच्या कामाबद्दल आपण पत्रकार परिषद घेतलंय की तुम्ही काय काम केलं नाही, त्यामुळे तुम्हाला पराभव आम्ही करायला तयार
हा. मग याचा फटका कुठेतरी त्यांच्या मुलीला बसेल असं वाटतंय निवडणुकीच्या
नाही. या वेळेला काय बसण्यासारखं नाही म्हणून तुम्ही आता बसू शकता असं काहीच नाही ना.
बर.
इथला जर उमेदवार असलाच तर फटका बसत होता. उमेदवारच बाहेर म्हणजे बाहेर जिल्ह्यातला नौके असल्यामुळे त्यांचा पराभव.
मग तशा शिंदेताई पण नौक्याच आहेत की.
शिंदेताई नौक्या नाही तर आमदार आहे त्यांनी इथल्याच स्थानिक लेवलला आहेत त्यांनी सध्या.
हा. म्हणजे अं, मध्यचे आमदार आहेत, परंतु लोकसभा मतदारसंघ मोठा आहे की.
हा, मध्येच्या मोठा आहे मतदारसंघ, त्यांच्या बापापासून त्यांनी तेच करत असलेले ते, त्यामुळे त्यांना काय ते अवघड वाटणार.
हा. त्यांना चांगला अनुभव आहे, अवघड वाटणार नाही.
अनुभव जास्त आहे, अनुभव
बर बर. त्यामुळे यंदा पारडं जड कोणाचं आहे?
पारडं जड राम सातपुतेच आहे बघा.
बर. आता म्हणला शिंदे पुन्हा राम सातपुते.
हा,
आता शिंदे म्हणला की
शिंदे पारड्याचं जड आहे म्हणून सांगितलं. त्यांनी स्थानिक लेवलचे शिंदे आहेत, त्यांनी त्यांचं काम.
त्यांनी काम केलंय, पण एकंदरीत पूर्ण लोकसभेचा विचार केला तर राम सातपुते आहेत असं तुम्हाला वाटतं?
राम सातपुते कसं आहे माहित आहे का, Solapur जिल्ह्यातला त्यांनी उमेदवार द्या म्हणून ते लोक पत्रकार परिषद घेतली, मी त्या पत्रकार परिषद होतो.
बर.
त्यासाठी जर त्यांनी जर म्हणले इथला उमेदवार दिला असता तर तडजोड होत होती.
हा हा.
तिथला उमेदवारच नसल्यामुळे तडजोड होतच नाही ना. आता वन साइड जाते आता.
बर. बर.
मॅडम येते आता प्रणित आहे.
वर चढ येणार कोण साहेब? काय वाटतं एकंदरीत, कसं आहे नियोजन लोकसभेचं?
खरं आहे.
बरं, म्हणजे कसं आहे?
चांगलं आहे पद्धतीचं हे आहे.
वारं सध्या फिरलंय.
नाही,
मग
जे नेहमीप्रमाणे होतं तेच हे होणार, तसंच होणार.
तसंच होणार. बर.
सर्व जनता एक मेंढरासारखी आहे ती. मग एक एक जण खड्ड्यात पडला की सर्वजण खड्ड्यातच जाते.
हा. बर, मग आता आता कुठं जाणार आहे, खड्ड्यात की वर आहे?
आता आता बघू, आता आता कसं हे करायचं ते सर्वांच्या ह्याच्यावर असते, त्यांचं काम बघून आता ते यायचं.
बर.
मागचं तर झालेलं आहेच.
हा.
हा, आता थोडंसं डोळे उघडून मतदान करावं असं माझं मत आहे.
काय मग तुमची त्यांची भेट वगैरे झाली असेल?
काही नाही, माझे काय नाही त्याच्यामध्ये, काय नाही. आम्ही एक सर्व सामान्य माणसं तुमच्यासारखेच.
हा हा, त्यामुळे भेटे गाठे काय नाही?
काय नाही नाही त्या- आपलं काय ते हे बी नसते ना त्या लोकांशी.
बर, काय बरं सोलापूरचा विकास बऱ्यापैकी की झालाय का?
काय नाही, काय
अजिबात नाही,
काय अडचण आहे सोलापूरच्या विकासामध्ये, अडचणी काय काय आल्या?
बरंच आहे ते कशाच काय नाही हो.
हा.
काय जैसे तेच आहे की.
हा.
काय आता कुठं तुम्हाला काय दिसायला लागलंय?
हा.
सुधारणा कुठली दिसायला लागली?
हा.
काहीच नाही.
हा. काय वाटतंय तुम्हाला, विकास झालाय सोलापूरचा?
अजिबात नाही.
बर, का बर का बरं विकास का अं, रखडला गेलाय सोलापूरचा, किंवा विकासाला अडथळा कोणी आणलाय?
असं सांगू शकत नाही.
बर.
परंतु Solapur शहरामध्ये उद्योगधंदे नाहीत.
हा.
हे कुणाचं काम आहे उद्योगधंदे आणण्याचं?
हा.
ते जे तुम्हाला निवडून दिलेलं आहे, मग तो कोणीही असो, तो शहरासाठी त्यांनी त्याचं विकासाचं बघावं.
बर. हम्म. हा.
हा, आता जर एकोणीसशे सत्तर सालाला अकरा का बारा गिरण्या होत्या.
हम्म. हम्म.
आता सध्याच्या घडीला बाराच्या बारा गिरण्या बंद आहेत.
हा.
तुमच्या हातनं उद्योग तर आणणं होत नाही आणि वरनं या गिरण्या बंद पाडून टाकला तुम्ही.
हा. हम्म.
मग ह्याला कोण कारणीभूत आहे? कामगार आहे का? मग मग तुम्हाला निवडून काय म्हणून द्यायचं?
हम्म.
हा, तुम्ही काय कर केलाय मग या शहरासाठी?
हम्म. हम्म.
तुमचं जे काम आहे ना ते काम तुम्ही करा ना.
हम्म.
उद्योगधंदे आणा, काम काम जनतेला लोकांना कामाची गरज आहे सध्या.
हम्म.
बेकारी तर वाढलेली आहे. हा, नोकऱ्या नाहीत, शिक्षण शिकून बसलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यांना आता इथं कुठं जातात पुणे मुंबई इकडे तिकडे पाच दहा हजारावर काम करतात. काय बघतात ते?
हम्म.
आपल्या शहरात तसं कुठं आहे? पाच हजार सात हजार रुपयाचा पगार आहे, त्यामुळे इथं कुणी करत नाही.
हम्म. हम्म.
जो आता बारावीच्या पुढे शिकलेला आहे तो पाच सात हजार रुपये घेईल का?
बरोबर.
हा, तो बाहेरच जाणार ना.
हम्म.
पंधरा हजार मिळो, वीस हजार मिळो.
हम्म.
मग असे जे जिल्ह्यातले जे आपले जनतेचे आहेत ते निघून चाललेले आहेत.
हम्म. हम्म.
विकासाचा तर काय मुद्दाच नाही.
म्हणजे Solapur.